खरं तर महाराष्ट्रामध्ये एक गीत आहे, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. आज आंबेडकरवादी राजकारणामध्ये आंबेडकरवादी लोकांची एकूणच लोकशाहीला समर्थन देणाऱ्या लोकशाही ने वादी नेत्यांना आणि एकूणच कार्यकर्त्यांना आणि समाजाला असं वाटतं की बाबासाहेब कोणता झेंडा घेऊ हाती ही म्हणण्याची वेळ आली. आपल्याला माहीतच आहे की ही म्हणण्याची वेळ का आली, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये एक गीत आहे की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, आणि आज आपण पाहतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये एकूणच आंबेडकरवादी राजकारणामध्ये आपल्याला म्हणण्याची वेळ आलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांनाच की बाबासाहेब मी नेमका कोणता झेंडा हाती घेऊ. आज आपण पाहतोय आंबेडकरवादी घराण्याचे अनेक गट पडलेले आपल्याला दिसून येतात, सोबतच कार्यकर्त्यांचेही गट पडलेले आपल्याला दिसून येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष, त्यांनी दिले त्यांनी घेतलेले कष्ट आणि इथल्या कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, दलितांना, दीनदुबळ्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर केलं. आयुष्यभर संघर्ष करून त्यांनी खरं तर इथल्या कष्टकऱ्यांना आणि इथल्या इथल्या मागास वर्गाला, इथल्या दीनदुबळ्यांना त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम केलं. परंतु त्यांच्या जाण्याच्या नंतर त्या न्यायाचं आणि त्यांच्या एकूणच कार्याचं पुढे काय झालं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला गेले. बाबासाहेब गेल्यानंतर खरं तर आपण पाहतो बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये वामनदादा कर्डकांनी फार सुंदर म्हटलेलं आहे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आणि एकूणच काय तर उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे असं बाबासाहेब बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये वामनदादा कर्डक या कवींनी बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची अशी समर्पक अशा या गीताच्या माध्यमातून त्यांनी मांडणी केलेली आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी काही लोकशाही उभी केली, या लोकशाहीचं पुढे आता काय होतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं त्यांच्या एकूणच विचार विचारधारेनं असंख्य पक्ष महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि पुढे एकोणीसशे बावन्नला सार्वत्रिक निवडणुका झाल्या, ज्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचे नऊ खासदार असतात आणि एक कुठेतरी एक चांगला स्वातंत्र्याच्या नंतरचा स्ट्रॉंग पक्ष म्हणून देखील बाबासाहेबांच्या पक्षाकडे पाहिलं जात होतं. परंतु त्यानंतरचा कालखंड मात्र हा वेगळा आला. स्वतंत्र मजूर पक्ष असेल, शेड्यूल कास्ट फेडरेशन असेल, त्यांचं कार्य खरं तर चांगलं होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाण्याच्या काही काही वर्ष आधी आणि त्यांनी जे रिपब्लिकन पक्षाची संहिता तयार केलेली होती, परंतु हा रिपब्लिकन पक्ष त्यांच्या संकल्पनेतला त्यांना उभा करता आला नाही आणि त्यांचं महानिर्वाण झालं. आणि मग यानंतर पुढे काय झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन अनेक नेते व्यापक राजकारण करायला गेले, परंतु ते व्यापक राजकारण आंबेडकरवादी नेत्यांना जमलं नाही का ते जमू दिलं नाही हा देखील प्रश्न आहे. आणि मग व्यापक राजकारणाचा जो विचार आहे तो खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आपल्याला माहीतच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाची जी संकल्पना मांडली ही संकल्पना खरं तर व्यापक राजकारणाची होती. एस एम जोशी असतील, प्र के अत्रे असतील, अशा असंख्य समाजवादी नेत्यांना सोबत घेऊन त्यांना भविष्यामध्ये एक वेगळं राजकारण करायचं होतं, परंतु निसर्गानं त्यांना हे राजकारण करू दिलं नाही आणि त्यांचं खऱ्या अर्थानं निर्वाण झालं. आणि त्यांच्या निर्वाणाच्या नंतर खरं तर महाराष्ट्रात नाही देशामध्ये जात धर्म याच्या पलीकडं आजही भारतीय राजकारण गेलेलं नाही. आणि मग जात धर्मापलीकडचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं. मग हे राजकारण खरं तर आज नेते करतायत का? आणि आज आपण पाहतोय असंख्य गट पडलेत, असंख्य गटातटाचं राजकारण सुरू झालं. आणि मग या गटातटाच्या राजकारणामध्ये नेमका झेंडा कोणाचा हाती घ्यायचा आहे हा आंबेडकरवाद्यासमोरचा आणि एकूणच बहुजन वर्गासमोरचा, इथल्या कष्टकरी, शेतकरी, कामगार, दलित, दुबळ्यांच्या समोरचा एक प्रश्न आहे की नेमका आम्ही झेंडा हातात घ्यायचा कोणाचा. आपण पाहतोय उत्तर प्रदेशमध्ये देशाचं राजकारण पाहायला गेलं तर उत्तर प्रदेशमध्ये मायावती आणि कांशीराम साहेब असतील या दोन नेतृत्वाने खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आंबेडकरवादी राजकारण हे खरं तर उभं केलं होतं. भारतीय राजकारणात त्यांचं एक सर्वात महत्त्वाचंही योगदान आपल्याला दिसून येते. चंद्रशेखर आझाद असतील किंवा मायावती असतील ते अलीकडच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय कुठेतरी यशस्वी होताना दिसत आहेत. आता मग आपल्या समोर प्रश्न पडतो, बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी असेल किंवा त्याआधी भारिप बहुजन महासंघ म्हणून त्यांनी राजकारण उभं केलं होतं आणि मग हे राजकारण उभं केलं असताना नेमका झेंडा हाती घ्यायचा आहे कोणाचा? आपण पाहतो आनंदराव आंबेडकर यांनी, बाबासाहेब आंबेडकरांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांनी देखील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला रिपब्लिकन सेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि रिपब्लिकन सेनाच्या माध्यमातून त्यांनी देखील महाराष्ट्रभर काम केलं. राज बाबासाहेब आंबेडकरांचे आणि नातू असलेले आणि बाबा बाळासाहेब आंबेडकरांचे धाकटे बंधू असलेले आनंदराज आंबेडकर हे देखील राजकारणामध्ये आहेत. त्यांचं त्यांचं देखील रिपब्लिकन सेना आहे आणि मग ही रिपब्लिकन सेना आणि अभियंता असलेले आनंदराज आंबेडकर यांची ही सेना आपण पाहतोय ती देखील एक राजकीय पक्ष म्हणून आहे. बाळासाहेबांचा वंचित बहुजन आघाडी आहे. पुढे आपण पाहतोय की नुकतेच राजकारणामध्ये येऊ पाहणारे आलेले राजरत्न आंबेडकर यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला पक्ष मला निर्माण करायचा आहे म्हणून त्यांनी देखील रिपब्लिकन पार्टी नावाचा पक्ष स्थापन केलेला आहे. आणि मग त्यांनी हा जो पक्ष स्थापन केला आहे ते देखील उच्च शिक्षित आहेत राजरत्न आंबेडकर. त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की भीमराव आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकरांचे बंधू भीमराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा चालवतात आणि भारतीय बौद्ध महासभेचे जे अध्यक्ष आहेत ते देखील अभियंता आहेत. ते देखील या कार्यामध्ये आंबेडकरवादी चळवळीमध्ये आणि राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि आपण पहा त्यांचा देखील आपण विचार करतोय समता सैनिक दलाच्या माध्यमातून ते देखील भीम ते देखील राजकारणामध्ये आहेत. म्हणजे भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील आणि राजरत्न आंबेडकर असतील, हे चार आंबेडकर नेते महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि या चारही नेत्यांचा एकूणच राजकीय अभ्यास असेल, या चारही नेत्यांचा राजकीय अभ्यास असू द्यात किंवा एकूण त्यांची राजकीय वाटचाल आहे, त्यांचं कार्य आहे, हे तोडीस तोड आहे. त्यामुळे सगळेजण तुल्यबळ आहेत. आणि मग या चारही नेत्यांच्या बाबतीत जेव्हा आपण विचार करायला गेलो तर नेमका झेंडा समाजानं हाती घ्यायचा कोणाचा? आणि म्हणून बाबासाहेबाला थेट प्रश्न आज समाज विचारतोय, बाबासाहेब नेमका झेंडा हाती घेऊ कोणाचा? कारण आज राजरत्न आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील किंवा भीमराव आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, या चारही खरं तर आंबेडकरांचा राजकारणात आपण पाहतोय की सतत दबदबा दिसून येतोय आणि आंबेडकर हे आडनावच मुळात दबदबा निर्माण करणारच आहे, त्यामुळे यांचा जो दबदबा आहे तो कायम आहे. आणि मग हे राजकारणामध्ये आहेत, परंतु या राजकारणामध्ये या समाजा समाजामध्ये चर्चा आहे की आपण नेमकं कोणाच्या पाठीशी जायचं, नेमका आमचा आंबेडकर कोणता आहे किंवा आमचे आंबेडकर कोणते आहेत, आमचा आंबेडकर कोणता आंबेडकर आमचं भलं करू शकते. आपण काल पाहिलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर खस्ता खाऊन हा जो काही डोलारा उभा केलेला आहे, जे काही एकूण इथल्या समतेचं समतेचा मळा फुलवलेला आहे आणि या समतेच्या मळ्याला खऱ्या अर्थानं इथल्या व्यवस्थेतील विरोधकांचे, सरंजामी मानसिकतेचे, त्यासोबत भांडवली मानसिकतेचे, जातीय मानसिकतेचे खरं तर या मळ्याला आपण असं म्हणू की कुठेतरी हे लागत आहे. आणि मग ही कीड लागू नये म्हणून आज समतेचा मळा टिकवण्यासाठी, फुलवण्यासाठी खऱ्या अर्थानं हे चार आंबेडकर राजकारणामध्ये उतरलेत. परंतु चारही आंबेडकरांचं राजकीय यश जर आपण पाहिलं तर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्याला यश दिसून येत नाही, परंतु समाज मात्र त्यांच्या पाठीशी आहे. परंतु आज मात्र आजच्या घडीला समाजाला प्रश्न पडलाय की नेमका आता या चार आंबेडकरांपैकी आमचा आंबेडकर नेमका कोणता, आम्ही कोणाच्या पाठीशी जायचं? आता हा प्रश्न ह्या समाजासमोरचा आहे, एकूणच या समुदायासमोरचा आहे. परंतु आंबेडकरवादी राजकारण यशस्वी ह्यामुळे होत नाही का, याला जिम्मेदार कोण आहे? तर आज आपण पाहतोय चार नेते जिम्मेदार आहेत म्हणायचं का, तर मुळीच नाही. तर राजकीय आंबेडकरवादी राजकारण यशस्वी का होत नाही? कारण भारतीय राजकारणामध्ये धर्म आणि जात ही इतकी भिनलेली आहे की आपल्याच जातीतला माणूस हा आपला नेता असला पाहिजे. आज भारताची लोकशाही ही जातीनं ग्रा ग्रासलेली आहे आणि जातीनं ग्रासलेली ही लोकशाही, धर्मानं ग्रासलेली ही लोकशाही असल्या कारणानं आंबेडकरवादी राजकारण यशस्वी होत नाही. मग आंबेडकरवादी राजकारण म्हणजे काय? समतेवर आधारित समाज व्यवस्था निर्माण करणं, समतेवर आधारित राजकारण उभं करणं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची मूल्य इथल्या सर्वसामान्य माणसांपर्यंत घेऊन जाणं, ती मूल्य रुजवणं हे आंबेडकरवादी राजकारणाचं काम आहे. परंतु आज हे राजकारण यशस्वी होत नाही याचं कारण इथली लोकशाही, इथली समता या सर्व विषमतेने ग्रासलेली आहे आणि जातीच्या, धर्माच्या जाती धर्माच्या विषमतेने, जाती धर्माने ग्रासलेली ही लोकशाही आहे आणि ही अशी ग्रासलेली लोकशाही असल्या कारणाने आंबेडकरवादी राजकारण यशस्वी होत नाही असं देखील आपल्याला म्हणता येते. आणि पुढे जर आपण जेव्हा पाहू तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, लोकशाही कवी वामनदादा कर्डकांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या कार्याचा त्यांनी गौरव केलेला आहे, समर्पक असा गौरव केलेला आहे, तेच वामनदादा कर्डक म्हणतात त्यांच्या गीतातून, त्यांच्या कवितेतून म्हणतात, भीमा तुझ्या जन्मामुळे. खरं तर आपण पाहतोय जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर एकूणच देशाचं, एकूण आजचं राजकारण आणि आजची दलितांची, दीनदुबळ्यांची परिस्थिती काय राहिली असती हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु आज आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां आंबेडकरांचं राजकारण पुढे घेऊन जात असताना आज मात्र नेते कमी पडतायत का समाज कमी पडतोय हा प्रश्न आहे. आणि म्हणून आपला म्हणून कवी वामनदादा कर्डक असं म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारे चटोक असते. हे बाबासाहेबांबद्दलचं हे जे काही एकूण त्याच्या कार्याचा गौरव करत असताना राजकारणाच्या बाबतीत असेल, समाजकारणाच्या बाबतीमध्ये असेल, वामनदादाची ही कविता, वामनदादाचं हे गीत खरं तर इथल्या समाजाला आणि एकूणच या देशातील लोकशाहीवादी जनतेला हा खरं तर हे हे जे गीत आहे हे खरं तर आपल्याला एक प्रेरणा देणार आहे. आणि हे गीत पुढे असं म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारे चटोक असते. वाणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच नेक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. खरं तर आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये कुठल्याच नेत्याला समतावादी राजकारण करायचं नाही, कुठल्याच देशाला कुठल्याच नेत्याला राजकीय मूल्य, लोकशाहीची मूल्य, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही मूल्य रुजवायची नाही. प्रत्येकाला फक्त आपला आपलं आपलं राजकारण कसं रेटता येईल, मग ते जातीच्या माध्यमातून असो, धर्माच्या असो, प्रांताच्या असो, की आपलं राजकारण हे रेटायचं आहे. आणि म्हणून प्रत्येक नेता, प्रत्येक पक्षाचा नेता हे राजकारण रेटत आहे. इथल्या लोकशाहीची मूल्य खरं तर रुजवायचेच नाहीत या राज्यकर्त्यांना आणि या नेत्यांना. आणि म्हणून या सर्व नेत्यांचा जर विचार करायला गेलं तर आज आपण पाहतोय राजरत्न आंबेडकर असतील, आनंददादा आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, या चारही आंबेडकरांपैकी आमचा आंबेडकर कोणता, आम्ही कोणाच्या पाठीशी जावं जावं हे आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो काही प्रश्न आहे बाबासाहेबांना, बाबासाहेब कोणता झेंडा घेऊ हाती, या चार नेत्यांपैकी आपण झेंडा कोणाचा घेणार आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला, Shabdyodhha YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.